जॉर्डन दौऱ्यादरम्यान व्यापार मंचाच्या संमेलनात पंतप्रधानांचा सहभाग. आकड्यांपलीकडे जाऊन जॉर्डनशी दीर्घकालीन संबंध प्रस्थापित करण्यासाठी भारत प्रयत्नशील असल्याचं पंतप्रधानांचं प्रतिपादन. भारत जॉर्डन संबंधांमध्ये ऐतिहासिक विश्वास आणि भविष्यासाठी आर्थिक संधी दोन्हींचा संगम, पंतप्रधान नरेंद्र मोदी. भारत जॉर्डन दरम्यान विविध सामंजस्य करारांना अंतिम स्वरूप मिळाल्याची परराष्ट्र मंत्रालयाची माहिती. ऊर्जा, जलव्यवस्थापन आणि सांस्कृतिक क्षेत्रांचा समावेश. विकसित भारत रोजगार आणि उपजीविकेची हमी अभियान ग्रामीण जीरामजी विधेयक लोकसभेत सादर. प्रत्येक ग्रामीण कुटुंबाला शंभर ऐवजी एकशे पंचवीस दिवसांच्या कामाची हमी. महानगरपालिका निवडणुकांच्या घोषणेनंतर महायुती आणि आघाडीमधल्या विविध पक्षांच्या बैठकांचं सत्र सुरू. जागा वाटपावर अद्याप कुणाचाही अंतिम फॉर्म्युला नाही. भाजपा शिवसेना आरपीआयची मुंबईत बैठक. दीडशेहून अधिक जागा जिंकण्याचं उद्दिष्ट. येत्या दोन दिवसात जागा वाटप जाहीर करणार, आशिष शेलार. मुंबईसाठी शिवसेना उबाठा आणि मनसे युतीची अधिकृत घोषणा लवकरच, अनिल परब यांची माहिती. जागा वाटपाचं गणित लवकर सोडवू, बाळा नांदगावकर यांचे संकेत. स्थानिक स्वराज्य संस्थांमधल्या समीकरणांच्या आधारेच आघाडीचा निर्णय त्या त्या पातळीवर घेतला जाईल. मतविभागणी टाळण्याला प्राधान्य, विजय वडेट्टीवार. एकोणीसशे एकाहत्तरच्या युद्धातला पाकिस्तानवरचा विजय साजरा करण्यासाठी राष्ट्रीय विजय दिनानिमित्त वीरांना कृतज्ञ नमन. राष्ट्रपती आणि पंतप्रधानांनी सैनिकांच्या शौर्याला केलं अभिवादन. आणि एकोणीस वर्षाखालील आशियाई क्रिकेट स्पर्धेत भारताचं मलेशियासमोर चारशे नऊ धावांचं आव्हान. अभिज्ञान कुंडूची नाबाद द्विशतकी खेळी.